नमस्कार, मी प्रगती, प्रगती recipe तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण इथे मस्त असे खमंग गव्हाच्या पिठापासून अगदी मसालेदार अशा पुऱ्या बनवणार आहोत आणि ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासात वगैरे नेऊ शकता किंवा असंही खाऊ शकता. तर याच्यामध्ये आपण लसूण वगैरेचा अजिबात उपयोग केलेला नाही, त्यामुळे आपण श्रावणातही अशा प्रकारे पुऱ्या बनवून टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता, कारण ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तेल शोषून घेत नाहीत. तर इथे मी अगदी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळद, हिंग घातलेला आहे, चवीनुसार मीठ, लाल तिखट, थोडीशी कसुरी मेथी, धनाजिरा पावडर आणि थोडंसं इथे आपण आमचूर पावडर घातलेलं आहे. इथे मी 2 बटाटे छान असे खिसून घेतलेले आहेत, उकडलेले बटाटे, आणि सर्व मिश्रण सुकं आता एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. घट्टसर अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर अशा प्रकारे घट्टसर असं पीठ मळून त्याला थोडंसं वरून तेल लावून आपण हे पीठ जे आहे ते अगदी एक अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा रवा वगैरे छान असा मुरून आलेला आहे आणि आपलं पुरीचं पीठ अगदी मस्त बनवून तयार झालेलं आहे. तर या पुऱ्या ज्या आहेत त्या तेलकट होत नाहीत, याचं कारण म्हणजे आपण त्याच्यामध्ये तेल न यूज करता फक्त वरून थोडंसं तेल लावलेलं. तर अशा प्रकारे एवढ्या साईजच्या अशा मी इथे एक जाडसर पोळ्या लाटून त्याच्या पुऱ्या ज्या आहेत त्या कट करून घेत आहे. तुम्ही कशाही करू शकता, छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्याही बनवू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी परफेक्ट फुलतात आणि छान खमंग असा पुरी होते. तर अगदी खमंग छान लालसर होईपर्यंत आपल्याला ही पुरी जी आहे ती तळून घ्यायची आहे. आणि ह्या पुऱ्या छान अशा थंड झाल्या की तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून 1-2 दिवससुद्धा खाऊ शकता, कारण ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी सुक्या होतात, अजिबात ऑइली होत नाहीत किंवा तुम्ही व्हेज नॉनव्हेज सोबतसुद्धा या पुऱ्या सर्व करू शकता. तर असंच अगदी संध्याकाळसाठी जर छोट्या भुकेसाठी चहातून वगैरे जरी खायचं असेल तरी अशा पुऱ्या मस्त लागतात. आणि एकूण एक सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या इथे मस्त टम्म फुगतात. अगदी कमी साहित्य आणि इथे आपण झटकेपट अशी ही पुरीची recipe दाखवलेली आहे. तर अशा प्रकारे पुरी बनवून तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.